नमस्कार, आपण पाहतात ABN express news. तांबे, कॉपर तसेच इतर धातूंची चोरी करणारी टोळी गजाआड. तांबे, कॉपर, इतर तारांची चोरी करणारी टोळीचे तिघ जण मुद्देमालासह करमाळा पोलिसांनी जेरबंद केले. करमाळा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. करमाळा प्रतिनिधी दत्ता ठोंबरे. करमाळा पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण हद्दीमधील मागील काही महिन्यांपासून कॉपर वायर दुकानांचे शटर उचकटून वायर तसेच मोटर वायर यांची वारंवार चोरी घडत असल्याचे पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीमत यावलकर, उपविभागीय अधिकारी श्री अजित पाटील, करमाळा पोलीस निरीक्षक श्री विनोद घुगे यांनी कॉपर वायर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी एक पथक तयार केले. यामध्ये police head constable Shri Ajit Ubale व त्यांचे पथक तपास करत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की कॉपर, तांबे यांची चोरी करणारी टोळी बारामती, दौंड तसेच औरंगाबाद येथील शहरामध्ये कार्यरत असून ही टोळी सोलापूर जिल्ह्यात येत असते. यावरून करमाळा पोलीस ठाणे हद्दीत कंदर या ठिकाणी ईश्वरी हॉटेल येथे थांबलो असता तेथे एक इसम पाठीवर सॅक घेऊन उभा असल्याचे दिसले. तेव्हा त्याचा संशय आल्याने त्याची विचारपूस केली तेव्हा त्याने उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्याच्याकडील सॅक तपासली असता त्यामधून दोन स्क्रूड्रायव्हर, कटर, कटवाणी वगैरे संशयित साहित्य मिळून आले. त्याचा ठोस कौशल्य वापरून तपास केल्यावरती त्यांनी बारामती, पुणे, दौंड, औरंगाबाद, सोलापूर अशा ठिकाणी काही साथीदारासोबत जाऊन कॉपरचे दुकान शटर उचकटून copper wire bundle, cable bundle अशा मालाची चोरी केली. त्यांच्याकडून 472 किलोच्या वजनाची तांब्याची तार एकूण 4,24,800 एवढी रकमाची चोरी केल्याचे मुद्देमालासकट आरोपीस अटक करून त्यांच्यावर विविध प्रकारचे कलम लावण्यात आले. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीमत यावलकर, उपविभागीय अधिकारी श्री अजित पाटील, करमाळा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक श्री विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ajit Ubhale, police Naik Vaibhav Thengade, police constable Arjun Gosavi, police constable Taufiq Kazi, Somnath Jagtap, Dnyaneshwar Ghongade, Raviraj Gutkule, Ganesh Shinde, Saudagar Takbhate तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस नाईक व्यंकटेश मोरे यांनी केली आहे.